श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृताचे पारायण करण्याचे नियम काय आहे, ते कसं करायचं, का करायचं, त्यानंतर त्याची पद्धत कशी आहे, त्याची फलश्रुती आपल्याला काय मिळते. यासोबतच जे लहान मुलं असतात म्हणजे स्कूलचे म्हणा किंवा कॉलेजचे, त्या मुलांनी पण हे पारायण केलं तर चालतं का? तर स्वामी समर्थ चरित्र सारामृताचे पारायणाचे काय काय नियम आहे तर आणि कसं करायचं, काय करायचं, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्यही शक्य करतील स्वामी हे वाक्य ऐकले की आपल्याला स्वामी डोळ्यासमोर येत असतात आणि बरेचसे लोक स्वामींच्या चरणी लीन होऊन अगदी म्हणजे स्वामींना आहे ना त्यांनी सर्वस्व मानलेलं असतं. तर म्हणून स्वामी चरित्र सारामृताचं ज्यांनी पाठ केलेला आहे त्या ताईंना, दादांना, सगळ्यांना त्याचा अनुभव शंभर टक्के आलेला असेल. आणि तुमचे अनुभव काय असतील ते पण तुम्ही व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की शेअर करा, कारण जेव्हा तुम्ही तुमचे अनुभव सांगता तर तुमचे अनुभव ऐकल्यावर बरेचसे लोक जे आहे तर ते पारायण करतात आणि जेव्हा तुमच्या सांगण्यावरून कोणी पारायण वगैरे केलं तर त्याचं कुठे ना कुठे फळ जे आहे ते तुम्हाला सुद्धा मिळतं. तर तुम्हाला जर श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृतात पारायण करण्याची इच्छा असेल तर त्याची पहिले आपल्याला योग्य पद्धत काय आहे, काय नियम पाळले गेले पाहिजे हे आपल्याला जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण बघा, कुठलीही गोष्ट तुम्ही करा, ती नियमांनी केली तर त्याचं फळ मिळतं. आपण काय करतो, उगाचच करायचं म्हणून कसं तरी करतो आणि मग फळ मिळालं नाही का मग आपण देवाला दोष देतो, मी एवढं केलं तेवढं केलं तरी मला काही नाही मिळालं, माझी इच्छा पूर्ण नाही झाली. तर असं नाहीये, तुम्ही कुठलीही गोष्ट मनापासून करा, मनापासून आणि नियमांनी जर केली तर शंभर टक्के तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळतं. बरेचसे स्वामी भक्त बघा दररोज स्वामींशी संवाद साधतात. मी याबद्दल सुद्धा व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि मी पण माझं तुम्हाला सांगितलं आहे की जे काही आपल्या आयुष्यामध्ये चांगलं होतं ते स्वामींना सांगा, जे काही वाईट होतं ते स्वामींना सांगा. रोज तुम्ही सकाळी, ठीक आहे, आंघोळीनंतर तर सगळेच देवाचं दर्शन घेतात, लहान मुलांना सुद्धा ती सवय लावा. माझी मुलगी सुद्धा दररोज स्कूलला जाताना देवाचं दर्शन घेते, स्वामींना मुजरा करते. पण यासोबतच दररोज रात्रीसुद्धा झोपण्याच्या आधी स्वामींसमोर दोन मिनिटं बसायचं आहे. भलेही तुम्हाला दिवसभरामध्ये कसली वेळ मिळत नाही, देवासमोर बसायचं आहे. स्वामींना तुम्ही सगळं सांगा की स्वामी आजचा दिवस माझा खूप छान होता. थोडाफार काहीतरी स्वामींशी तुम्ही संवाद साधायला सुरुवात केली तर स्वामी बरोबर तुमच्याशी बोलायला लागतात. स्वामी आपल्याला वेळोवेळी मग उत्तरं देतात, आपल्याला ते मार्ग दाखवतात. आपण काय करतो, फक्त दुःख आलं का तेव्हाच देवासमोर बसतो आणि देवासमोर मागतो सगळं काही. पण असं नाहीये, चांगल्या गोष्टीसुद्धा आपण आपल्या देवासोबत सांगितल्या पाहिजे, त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे. यामुळे ना आपल्याला एक आत्मविश्वास पण येतो आणि कधीही आपण डगमगून जात नाही, कारण आपल्याला माहिती आहे की कोणीही आपल्यासोबत नसलं तरी माझे स्वामी माझ्यासोबत आहे, माझा देव माझ्यासोबत आहे. तर आता बघा, हे श्री स्वामी चरित्र सारामृत हे पारायण तुम्हाला कसं करायचं हे मी सांगते. सगळ्यात पहिले म्हणजे बघा, हे पारायण करत असताना आपल्याला मनापासून इच्छा पाहिजे. उगाचच कोणीतरी बळजबरी सांगितलं म्हणून करू नका. तुमची मनापासून इच्छा असेल तर तेव्हापासून तुम्ही हे पारायण जे आहे ते तुम्ही करायला लागा.
आणि यासाठी बघा, दिवस पहिली गोष्ट म्हणजे मनामध्ये इच्छा निर्माण होणं हेच एक मोठी गोष्ट आहे. आणि हे पारायण जे आहे हे तुम्ही कुठल्याही दिवशी सुरुवात करू शकतात. स्वामीचरित्र सारामृताचे एक, तीन, पाच, सात, अकरा असे पारायण केले जाते. तर तुम्हाला बघा, एक जरी पारायण तुम्ही केलं तरी पण चालेल. नित्यसेवेमध्ये काय करतात, दररोज अकरा माळा जप, त्यानंतर स्वामींचा तारक मंत्र आणि रोज तीन अध्याय, म्हणजे हे एकवीस अध्याय असतात असतात तर रोज तीन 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 असं सात त्रिक एकवीस, सात दिवसांमध्ये म्हणजे एका आठवड्यामध्ये संपूर्ण हे स्वामीचरित्र जे आहे ते आपलं वाचून होतं. हे नित्यसेवा झाली, म्हणजे परत संपलं का परत पहिलेपासून, परत संपलं का परत पहिलेपासून. तर आता बघा, स्वामी सेवेसाठी तुम्हाला जर पारायण करायचं असेल तर वार पाळण्याची गरज नाहीये. तुम्ही बघा, सोमवार, गुरुवार, त्यानंतर कुठल्याही शुभ दिवशी तुम्ही करू शकतात. त्यानंतर दशमी, एकादशी आणि द्वादशी या तीन तिथींना तीन दिवसाचं सुद्धा पारायण केलं जातं. ज्यांना एका बैठकीमध्ये बसून शक्य आहे त्यांनी एका बैठकीत बसून या संपूर्ण पोथीचं पारायण करायचं आहे. तुम्हाला वाटलं आज मनापासून की मला काहीतरी, किंवा तुम्हाला वाटलं की मला उद्या स्वामीचरित्राचं पारायण करायचं आहे, तुम्ही लगेच दोन चार फुलं आणा, स्वामींना नमस्कार करा, मुजरा करा, पारायणाला बसा. फार असं काही नाहीये की मग हेच मग तेच, अजिबात नाहीये. ठीक आहे. तर बघा, असं हे स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करण्याचे खूप लाभ आहेत. मनातली कठीराती कठीर इच्छा जी आहे ती पूर्ण होते. स्वामी आपले साथ सोडून कधीही जात नाही. हे पारायण जे आहे ना, हे केल्यामुळे तुम्हाला सांगण्यापेक्षा जेव्हा तुम्ही स्वतः कराल तर तेव्हा तुम्हाला त्याचे अनुभव नक्की येतील. तर नक्की कराल तुम्ही अशी मी अपेक्षा करते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.